सांगलीमध्ये रंगणार मदनभाऊ युवा मंचाची दहीहंडी. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सांगलीमधील मदन भाऊ युवा मंचातर्फे बुधवारी दिनांक अठ्ठावीस तारखेला मानाच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरुण भारत क्रीडांगणावर सायंकाळी पाच वाजता हा दहीहंडीचा थरार रंगणार आहे. युवा मंचाचे अध्यक्ष आनंदा लेंगरे, कार्याध्यक्ष शीतल लोंढे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, यामध्ये ढोलकीच्या तालावर फ्रेम अभिनेत्री सानिका भागवत, जोया खान उपस्थित राहणार असून मुंबईच्या सायझलिंग बॉलिवूड डान्स ग्रुप, पारंपरिक वाद्य असलेले ढोल ताशा पथक, आकर्षक लाईट इफेक्ट्स व डी जे साऊंड असणार आहेत. काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली याचे आयोजन करण्यात आलेले असून आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. दही हंडीसाठी एक लाख शंभर रुपयेचे पहिले बक्षीस आहे. महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आल्याचेही पत्रकार परिषदेमध्ये युवा मंचाचे अध्यक्ष आनंदा लेंगरे यांनी सांगितले.
सालाबादप्रमाणे माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाची दोन हजार चोवीसची दहीहंडी ही सांगलीकरांची मानाची दहीहंडी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे पाच वाजल्यापासून आपण सुरू करतोय. या दहीहंडीला ढोलकीच्या तालावर झोया खान ही अभिनेत्री इथे उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आकर्षक लाईटची सोय असणार आहे, साऊंड सिस्टीम दमदार असणार आहे, असे वेगवेगळे पारंपरिक नृत्यही यात असणार आहे, ढोलवादन असणार आहे. अशा या दहीहंडीस प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील इथं उपस्थित राहणार आहे. आणि ही दहीहंडी आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवहिनी मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत. तमाम सांगलीकरांना माझी विनंती राहील की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला तरुण भारत स्टेडियममध्ये आपण या दहीहंडीचा उपस्थित राहून तुम्ही याची शोभा वाढवावी असे तमाम सांगलीकरांना मी विनंती करतोय. त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थाही आपण केलेली आहे, त्यामुळे महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मदनभाऊ पाटील युवा मंचाच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो.